नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस. आपण सर्वांनीच नारी शक्ती ॲपद्वारे आपला फॉर्म भरला असेल, परंतु आता बहुतेकांना फॉर्म भरताना प्रॉब्लेम होत आहे. त्यामुळे आपण गुगलवरती जाऊन आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन अर्ज असं टाईप करून आपल्याला फॉर्म भरता येत आहे. तर आपण तिथे गुगलवरती गेल्यावरती आपल्याला स्क्रीनवरती गव्हर्मेंट स्कीम डॉट इन असे लिहिलेले आहे. तिथे जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपण आपला फॉर्म सबमिट करू शकतो. आणि आपण तिकडे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. असे पेज ओपन झाल्याच्यानंतर त्याच्या खालच्या साईडला जाताना एक संकेतस्थळच्या खाली कस्टमर केअर, त्याच्याखाली योजनेचा आढावा असे करून लिहिलेले आहे. आणि ह्या योजनेच्या आढावामध्ये खालच्या साईडला अर्ज करण्याची पद्धत असे लिहिलेले आहे. अधिकृत वेबसाईटद्वारे यावरती क्लिक करून आपण आपला फॉर्म सबमिट करू शकतो व इथे आपण आपले I D तयार करू शकतो व या आय डीद्वारे आपण आपला फॉर्म सबमिट करू शकतो. व आपल्या अधिक माहितीसाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.